आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
नमस्कार, Live Marathi news परिवारातर्फे पुन्हा एकदा एक गंभीर विषयावर या ठिकाणी वाचा फोडण्यासाठी आपणाशी संवाद साधतोय. पश्चिम महाराष्ट्र हा सहकार आणि समृद्धीतला जिल्हा किंवा आदर्शवत महाराष्ट्रासह भारताला आहे आणि सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हे सहकार जाळं अगदी खोलवर रुजलेलं आहे. मात्र या सहकारातील फायदा घेऊन अगदी एका देशोधडीला सभासदांना सामान्य जनतेला लावण्याचाही गैरप्रकार आपल्याला लांछनास्पदपणे या ठिकाणी पुन्हा एकदा उजेड आलेला आहे. सांगली जिल्ह्यातील सर्जेराव नाईक शिराळा सहकारी बँक शिराळा ही 1997पासून स्थापन झालेली आणि कोल्हापूरसह कार्यक्षेत्रात 13 शाखा असणारी संस्थेमध्ये आता तब्बल 64 सभासदांच्या बोगस नावावर जे सभासद किंवा जे त्या संस्थेत कामगार आहेत, वाटेकरी आहेत, शेतकरी आहेत, सेवेकरी आहेत, शिपाई असे आहेत, त्यांच्या नावावर बोगस अशी कर्ज काढून तब्बल 64 जणांच्याकडून 70 कोटीची कर्ज बेकायदेशीर उचलण्यात आलेली आहेत. आणि याविरुद्ध दाद मागण्यासाठी आज कोल्हापूर जिल्ह्याच्या विशेष पोलीस निरीक्षक तसेच कोल्हापूर जिल्हाधिकारी, पालकमंत्री या सर्वांना निवेदनासाठी हे सगळं पथक या ठिकाणी आलेले आहे. विषय म्हणजे या आपल्याकडं आल्याप्रमाणे 13/10/2020ला याची FIR आहे, अधिकृतसुद्धा नोंद होऊनसुद्धा 4 वर्षे यामध्ये कोणतीही कारवाई झालेली नाही. तत्कालीन ऑडिटर अनिल सच्चिदानंद पैलवान यांनी ही फिर्याद नोंदवली होती. पर या संदर्भात आपणाशी संजय पाटील हे बोलत आहेत. 92 लाख हे कर्ज त्यांच्या नावावर उचलण्यात आलेलं आहे, तर काय नेमका हा प्रकार चाललेला आहे?
सर, मी त्यांच्यात कामगार म्हणून काम करत होतो आणि त्यांनी कोल्हापूरची दाभोळे कॉर्नरची बँकेची जी शाखा आहे ती माझ्या नावे करून त्याच्यावर कर्ज माझ्या पगार तारणवर आणि माझ्या शेती, माझ्या घरावर, प्रॉपर्टीवर कर्ज काढून आज तागायत ते 92 लाखावर कर्ज पोचलेलं आहे आणि त्याच्यामुळं माझ्या पगारातनं कटिंग होते. त्यामुळं माझ्या घरच्या आर्थिक म्हणजे परिस्थिती म्हणजे अशी डाऊन होत चाललेली आहे. घरात भांडणं, वादविवाद चाललेला आहे आणि ह्या चॅनेलच्या मार्फत जो माझं कटिंग होतं आहे ते थांबवून माझ्यावर जो अन्याय झाला आहे किंवा मला देशोधडी लावलं आहे ते माझं कर्ज त्यांनी त्यातनं सोडून किंवा माफ करून मला त्यातनं न्याय द्यावा ही आपल्या चॅनलमार्फत मी मुख्यमंत्री किंवा जे काय उपमुख्य गृहमंत्री आहेत त्यांना मी हात जोडून विनंती करत आहे की मला ह्यातनं त्यांनी सुटका करावी.
सर्वांची यात मुख्य मागणी आहे की हे कर्ज त्यांनी तत्वतः ठरावात सुद्धा मान्य केलेले की हे कर्ज आम्ही घेतलेलं आहे ह्यांच्या नावावर, त्यामुळं ही कर्जाची वसुली ह्या डमी कर्जदाराच्याकडे होऊ नये. मुख्य जे आता गेले 8 महिने बेपत्ता आहेत आणि गेले 4 वर्ष त्याच्यावर पोलीस कारवाई कोणतीही होत नाही. नारायण पाटील हे या सगळ्या ह्याच्यात पिचलेला आणखीन एक व्यक्ती आहे. तुमच्या संदर्भात काय नाही झालं, तुमची नेमकी यात काय मागणी असणार आहे?
माझ्या नावे बहादरवाडी येथे शाखा आहे त्यांची. बाजारवाडी शाखेतून उमेश पाटील मॅनेजर असताना त्यांनी कर्ज मंजूर केलं माझ्या नाव 40 लाख रुपये. त्यानंतर चेअरमन यांनी ती काहीतरी गरज आहे म्हणली, 4 महिन्यासाठी आम्हाला पैसे पाहिजेत म्हणून ते आमच्याकडून कर्ज वसूल करून घेतलं. कुठली तरी एक प्रॉपर्टी घेतली त्यांनी आणि त्या प्रॉपर्टी विकून पैसे देतो असं आजपर्यंत आम्हाला सांगण्यात आलं, पण पैसे भरलेले नाहीत. आमची प्रॉपर्टी तारण आहे, त्याच्यावर बोजा नोंद आहे. कुठली बँक कर्ज देत नाही, कुठली सोसायटी आम्हाला कर्ज देत नाही. हे आम्हाला यातून शासनानं, अधिकाऱ्यांनी सर्वांनी मिळून, चेअरमननी मिळून आमचं कर्जमुक्त करावं, अन्यथा आम्हाला पुढच्या महिन्यामध्ये टोकाचं पाऊल उचलण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सांगतो.
याचे मुख्य जे संजय हंबीरराव नाईक हे आता 8 महिने झाले बेपत्ता आहेत आणि 4 वर्ष झाले यांच्यावर कोणतेही गुन्हा नोंद नाही आहे. तर आणि त्यांच्या ज्या कंपन्या आहेत, खाजगी कारखाना, साखर कारखाना, ज्योतिर्लिंग केन शुगर केन आणि भैरवनाथ बॉक्साईट उत्खनन कंपनी, ह्या दोन्ही कंपनीची प्रॉपर्टी असेल तीसुद्धा आता ताब्यात घेणं किंवा त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. तर 8 महिने बेपत्ता एखादी व्यक्ती असते, ह्यामध्ये काय राजकीय दबाव आहे काय, काय नेमकं तुम्हाला कशामुळे त्यांना अटक झाली नाही असं वाटतं?
याच्यामध्ये त्यांचा मेवना आणि त्यांची बायको यांनी त्यांना जाणून बुजून बाहेर घालवलेलं आहे की तुम्ही कोणतंही कर्ज भरायचं नाही, ते आमचं आम्ही बघतो, कर्जदारांचं कर्ज आपण भरायचं नाही. ती प्रॉपर्टी विकून ती पैसे ती दोघं मेवना आणि बायको त्यांची हडप करण्याच्या नादात आहेत.
कुंपणच शेत खाते असा हा प्रकार झालेला आहे आणि 64 घरं आज 64 कुटुंब विविध गावातील आज देशोधडीला लागलेले आहेत. त्यांचं आर्थिक, सामाजिक आयुष्य, भाविष्य उद्ध्वस्त झालेलं आहे आणि मुख्य याची मागणी आहे की त्यांच्यावर होणारी कारवाई ही त्वरित थांबणं युद्धपातळीवर गरजेचं आहे आणि यांना न्याय मिळावा. महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री रात्री विमानतळावर 2 वाजतासुद्धा एका पेशंटसाठी आपली सही करतात आणि त्यांचं उपचारासाठी मदत करतात. तर हे वैद्यकीय उपचाराबरोबरच हा आर्थिक मोठा जो उपचार आता करणं मोठं गरजेचं आहे. आणि कोल्हापूरचं शिराळा या गावातील सर्जेराव दादा नाईक शिराळा सहकारी बँकेच्या या सर्व 64 सभासदांना आणि त्याच्या कोट्यावधीच्या कर्ज उचललेल्या संजय हंबीरराव नाईक यांना त्वरित त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला हे आज आपल्या गाव सोडून या ठिकाणी कोल्हापूरमध्ये आज विशेष पोलीस महानिरीक्षक फुलारी यांना भेटलेले आहेत, सर्वांना भेटत आहेत, अर्थतेनं आपली निवेदन देत आहेत आणि लवकरात लवकर यावर न्याय मिळावा आणि त्यांना कोणतेही टोकाचं पाऊल उत्सवाला लागू नये. अजूनही त्यांचा लोकशाहीवर, अजूनही त्यांच्या सदबुद्धीवर, प्रशासनावर आणि सर्व यंत्रणेवर विश्वास आहे, त्यामुळे तो विश्वास सार्थ ठेवावा आणि खऱ्या अर्थाने यांनाही स्वातंत्र्य उभवण्याची संधी शासनानं, संवेदनशील मुख्यमंत्र्यांनी, सहकार खात्यांनी द्यावी. हीच आमच्या समन्वयक म्हणून लाईव्ह मराठीच्या वतीनंही आग्रही मागणी राहणार आहे आणि याचा पाठपुरावाही आम्ही आगामी काळात नक्कीच करत राहणार आहोत. धन्यवाद.